महाराज की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. मुजरा मुजरा छत्रपती शिवाजी राजांना, रयतेच्या राजाला. अरे ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान. अरे जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, ज्याला शंभू. वातावरण जर पाहिलं ना तर प्रत्येकाच्या तोंडात शब्द निघतात, अरे संस्कारच नाही कुठे. अरे संस्कार संस्कार म्हणजे काय, हे काय कुठे विकत मिळतात की काय, की गेलो बाजारात आणि मागितले मला एवढे एवढे संस्कार द्या. नाही, ते घडवावे लागतात, संस्कार घडवून आणावे लागतात. त्यासाठी गरज आहे शिवचरित्राचा अभ्यास करण्याची. तेव्हा कुठे पुन्हा एकदा सर्व समाजामध्ये सुखी हिंदवी स्वराज्य निर्माण होईल. साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून अवघ्या महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. शिवरायांचे शिवरायांचे लोक चारित्र्य, कर्तव्यनिष्ठपणा हे संपूर्ण जाणून घेण्यासारखेच आहे. शिवराय ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता दिवस रात्र स्वराज्यासाठी झटायचे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. अरे जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तीनही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, शिवरायांचा संघर्ष कुठल्याही जाती धर्मासाठी नव्हता, तर शिवरायांचा संघर्ष रयतेच्या राज्यासाठी होता. शिवराय तर प्रत्येक जाती धर्माचे पुरस्कर्ते होते. शिवरायांचा जन्म अख्ख्या हिंदुस्थानासाठी एक सोनेरी स्वप्नच होते. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, सूर्य नारायण जर उगवले नसते तरी आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्य नारायण जर उगवले नसते तरी आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता.
त्या काळी ना प्रत्येक ना प्रत्येक एक मावळा शिवरायांच्या विचारांशी आणि जिजाऊंच्या संस्कारांशी एकनिष्ठ होता. नाहीतरी आजकालची आपली तरुण मुलं एकतीस डिसेंबर माझ्या राजाच्या गड किल्ल्यावर जाऊन डीजे लावून मद्यपान करून साजरा करतात. तेव्हा खरंच, अरे खरंच आठवण येते त्या शिवचरित्राची, जिजाऊंच्या संस्कारांची. जर आजची मुलं अशी वागायला लागली तर त्यांचं घर सुरक्षित सुरक्षित राहील काय? समाज सुरक्षित राहील काय? अहो देश सुरक्षित राहील काय असा प्रश्न पडतो. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर्श समान सन्मान केला जायचा. स्त्री म्हणजे मंदिरातील देवता, तिच्या पदराला जर धक्का लागला तर तिची गय केली जाणार नाही. हे महाराजांवर जिजाऊंनी केलेले संस्कार. नाहीतर आजच्या काळात, अहो आजच्या काळात लहान लहान मुलींवर बलात्कार होतात. जरा शिवचरित्र आत्मसात करणे ही काळाची गरज असेल. त्या काळी ना प्रत्येक दरबारी स्त्रियांच्या नाचगाण्याची शोभा असायची, पण माझ्या राजाच्या दरबारात अशी नाचगाणी झाली नाही. कारण माझ्या राजाच्या दरबारात प्रत्येक परस्त्रीला माता आणि भगिनी समान आदर दिला गेला. आणि हो, मराठ्यांच्या घरात इतिहास सांगितला जात नाही तो जगला जातो. मराठ्यांच्या घरात इतिहास सांगितला जात नाही तो जगला जातो. आणि जिजाऊंचे संस्कार बोलले जात नाही, ते घडवले जातात, ते घडवले जातात. जाता जाता इतकेच म्हणते, जाता जाता इतकेच म्हणते, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा माझ्या जिजाऊंचा पुत्र शिवबा लाखात एक नव्हे तर या अख्ख्या जगात एक होता, तर या अख्ख्या जगात एक होता, या अख्ख्या जगात एक होता. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय. भवानी, जय जिजाऊ. धन्यवाद.